नमस्कार, मी राजेश चंद्रे, शोध न्यूज मराठीसाठी भोकरवरून. आज आमच्या शोध न्यूजच्या जनमताच्या कार्यक्रमामध्ये बटाळा या गावी आलो आहोत. भोकर तालुक्यातील बटाळा गाव, भोकर तालुका अध्यक्ष गणेशरावजी कापसे यांच्या गावामध्ये जनमत जाणून घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर आपण पाहूया की काय म्हणतात तिथली मंडळी. रामराम.
काँग्रेसमध्ये हो.
तर या ठिकाणी मराठा आंदोलक आहेत, यांनी अनेक वेळा भोकर तालुक्यामध्ये ज्या ज्या वेळेस जरांगे पाटलाचं उपोषण झालं त्या त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी उपोषण केलेलं आहे. तर आपण विचारूया त्यांना की काय मत आहे आपलं.
आमचं मत काय, जरांगे पाटील ज्या ठिकाणी जे सांगितले समाजावर जे निर्णय आहे, तुमच्या आरक्षणाच्या सहमत जे बाजूला जे तुमच्या मागण्याशी जे उमेदवार तुमच्या मागण्याशी मराठा समाजाला एखादी <clears throat> bond करून देईल किंवा बॉन्ड करून देण्यापेक्षा तुमच्या मागण्या मी मंजूर करेल किंवा मी त्याचा हिडो करणे किंवा हे असं समाजावर निर्णय ठरवेल मतदारसंघात.
कधी कधी आता आता फार थोड्या दिवसावर आता मतदान होणार आहे आणि काही दिवसातच या ठिकाणी आपल्याला मतदान करायचं आहे. तर जरांगे पाटलाचा आदेश कधी असेल?
नाही, जरांगे पाटील आदेश म्हणजे नेमकं त्यांनी सांगितले तिथूनच तुमच्या ज्या मतदारसंघामध्ये तुम्ही त्या मतदारसंघामध्ये तुम्ही ठरवा, म्हणजे नेमका तुमचा उमेदवार तुमच्या मागण्याशी कोणता सहमत असेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या आरक्षणाच्या विरोधात कोण असेल ह्याला हे करा आणि ज्या सहमत आहे त्याला निवडून द्या असं.
काय काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं की या ठिकाणी जरांगे पाटलाच्या उपोषणाला किंवा जरांगे पाटलाला भेटण्यासाठी ज्या उमेदवारी भरण्याच्या अगोदर इथल्या सर्वच नेत्यांनी जरांगे पाटलाची भेट घेतली, त्यांचे आशीर्वाद घेतले, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता ते सर्व नेते सगळे ते भेटायचा अधिकार बी असते आणि भेट घेतले म्हणून असं काही नाही, आणि जे सांगितले ते जरांगे फॅक्टर चालणारच असं नाही.
जरांगे फॅक्टर चालणार. या ठिकाणी आपण पाहिलं की जरांगे फॅक्टर चालणार तर परिणाम कोणावर होणार? काय दादा, काय नाव आपलं?
ज्ञानेश्वर नरवाडे.
नरवाडे. तर आपल्या गावामध्ये हे भाजप तालुका अध्यक्षाचं गाव आहे, आदरणीय गणेश कापसे पाटील या ठिकाणी भाजपचे तालुका अध्यक्ष आहेत. तर या ठिकाणी भाजप चालेल काय? श्रीजय चव्हाण,
चालणार नाही भाजप, भाजप चालणार, काँग्रेस चालते.
काँग्रेस चालते. काय वाटते तुम्हाला, काय वाटते पाटील?
काँग्रेसच चालते सर.
काँग्रेस चालते. आपल्याला आपल्याला काय वाटते?
इथं काँग्रेस चलते. बीजेपी सरकारचा लय कटाळा आलाय. सोयाबीन दोन हजार चौदाला चार हजार रुपयेच होतं, खताचं पोतं तेव्हा सातशे रुपयाला होतं. आता सुद्धा सोयाबीन चार हजारच आहे, खताचं पोतं दीड हजार रुपयाला आहे.
पाहिलं तर आपण की सरकारच्या विषयी रोष आहे की या ठिकाणी भाजप सरकारने सगळी महागाई केली आणि
मजुऱ्या वाढून गेल्या सगळ्या वा-
लाईट जा बरं चली.
म्हणून या ठिकाणचा शेतकरी वर्ग म्हणतोय की आम्हाला आता काँग्रेस पाहिजे, भाजप नको. बोला, काय मत आहे तुमचं?
कापसाला सहा हजार रुपये क्विंटल भाव आहे. भाजपचं सरकार आम्हाला नाही, काँग्रेसचं पाहिजे.
काँग्रेस सरकार पाहिजे.
हा हा.
तर आपण या ठिकाणी एक ज्येष्ठ आहेत, पाटील, आपलं नाव सांगा, काय नाव?
माझं नाव कोंडीबा महादूराव, माजी सरपंच बटाळा किनाळा.
माजी सरपंच. आपण म्हणजे या गावचा कारभार पाहिलेला आहे, तर काय वाटतं तुम्हाला की या ठिकाणचा विकास कसा झाला, आतापर्यंत झालेला विकास?
हा, विकास अं, बरा झाला, पण शेतकऱ्याला भाव नाहीत. बावीसशे रुपये क्विंटल सोयाबीन गेलं, कापूस पासष्ट मध्ये गेला. आता सध्या परिस्थिती बिकट आहे. एकदाच येचणी झाली, दोन क्विंटलचं आवरेज झालं नाही. सरकार टाइमला पैसे देईना, घोषणाबाजी करते. पाच हजार रुपये हेक्टरी मदत करतो म्हणलं, अद्याप कोणालाही पाच पैसे भेटले नाही.
या
भूलतापा मारून निघून चालले.
सरकारने सरकारने लाडक्या बहिणीची मदत केली ना, लाडक्या बहिणीला पैसे दिले
मी केली केली तर काय झालं? गोड तेलाला दीडशे रुपये भाव केलं शंभराचा. ते फोडणी देताना डोळ्यात पाणी आलं. दीडशे रुपये किलो झालं तेल भोकरला आणि सोयाबीनला बावीसशे अठ्ठावीसशे भाव.
नाही. आपण आता बोललात की विकास बऱ्यापैकी झाला. भोकर तालुक्यातला एखादा माननीय चव्हाण साहेबांनी केलेल्या एखादा विकासाचं नाव सांगा ना.
नाही, विकासाचं च- च- काम म्हणजे हे रस्ते मुस्ते चालू आहे की शेतीचं काय, शेतकऱ्याला काही नाही. मध्यमवर्गीय रस्ते केले, ते केले, समृद्धी महामार्ग केला, तिथं आम्ही जाणार हा काय समृद्धी मार्गाला?
आणि भोकरला एवढं मोठं विश्रामगृह बांधलं, इथं बँड
विश्राम घर बांधलं तर आम्ही घेत बगदाई बघल्या नाही मधात जाऊ.
टक्केवारी खाण्यासाठी बांधलो हो.
आपण या ठिकाणी बघितलं की या ठिकाणचा रोष आहे की विश्रामगृह हे आमच्यासाठी नसून विश्रामगृह हे त्यांच्यासाठीच आहे असा त्यांचा रोष आहे.
मग हं. त्याच्यासाठी होय.
पाटील, आपलं नाव?
माझं नाव रामदास पाटील कापसे, बटाळ्यातलाच आहे.
कापसे.
तर मला सांगा की आपल्या गावातून भाजपची शाखा चालते, भाजपचे तालुकाध्यक्ष आपले आहेत, या गावचे आहेत, तर या ठिकाणी भाजपच्या विरोधामध्ये आंदोलन असं मला तर वाटते, तर आपलं काय मत आहे सांगा.
साहेब तुम्हीच सांगा आता भाजपला काय म्हणून मतदान करावं? तालुक्याच्या मानानं, मतदारसंघाच्या मानानं जे काही योजना असतील सरकारच्या काही केल्या असतील की भाजपवाल्यांनी केले, त्याच्यामधले तुमच्याच आकारानं सांगा की बा मुद्द्यातले मतदारसंघामधले पाच मोठे कामं कोणती केली असतील.
आहे ना आपल्या बाजूला बाजूला सुद्धा प्रकल्प आहे.
आम्ही तरी पंधरा सांगतो.
ते किनाळकराच्या काळात झाला.
सुद्धा प्रकल्प हे ज्या वेळेस शरद पवार ज्यावेळेस वर त्याच्या सत्तेमध्ये होते त्यावेळेस शरद पवार यांनी किनाळकर साहेबांना पाठपुरावा केल्यानंतर तळ मंजूर झालेले आहे. त्याच काळामध्ये मंजूर झालेले उपकेंद्र आपले सरकारी दवाखान्याचे असतील, तेहतीस केवी केंद्र त्याचे असतील, शिक्षण संस्था त्याच्या असतील. तर तुम्हीच सांगा की साहेब आता याच्यापैकी जर करता काँग्रेस ज्या पूर्व ज्या इथून आलेलं आहे आपल्या याच्यामध्ये मतदारसंघामध्ये, जिथून अशोक चव्हाण साहेबांची सुरुवात झाली, हे बाबासाहेब गोरठेकर किंवा माधवराव पाटील किनाळकर यांनी गेल्याच्या नंतर मतदारसंघाची ज्यावेळेस पुनर्रचना झाली त्यावेळेस नंतर त्यापासून अशोक चव्हाण याच्यामध्ये पडले.
कारभार एक शाळा काढायची,
तर याच्यामधून आमच्या भोकर तालुक्यासाठी केलेले पाच सात मोठे विकास कामं सांगा, जेणेकरून सर्वसामान्य माणसासाठी आणि शेतकऱ्यासाठी त्यांचा फायदा झाला असेल.
शिक्षणाचं तरी.
नाही नाही, असं असं आहे काय की आतापर्यंत माननीय अशोकराव चव्हाण साहेब असतील की शंकरराव चव्हाण साहेब असतील, त्यांची पत्नी अमिताभाभी चव्हाण असेल, यांना आपण निवडून दिलेलं आहे.
भरपूर भरघोस मत.
तर त्यांनी भा- काँग्रेसमधून भाजपमध्ये गेल्याच्या हा परिणाम आहे का?
विचारा साहेब, सुरुवातीपासून भोकर तालुका हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. अशोक चव्हाण साहेबाचा बालेकिल्ला म्हणून नाही तर काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आणि याही विधानसभेमध्ये ही जनता दाखवून देईल की हा काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे.
पाहिलं तर आपण आपण या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकता की हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे.
त्याच्यामध्ये पूर्ण रोष यालाच बनणार आहे.
आपण बटाळा या गावी आहोत की या ठिकाणचा प्रत्येक व्यक्ती म्हणतो, प्रत्येक नागरिक म्हणतो की अ, काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, तर या ठिकाणी भाजपला मतदान होणार नाही.
नाही बोलले.
अ, पाटील, आपलं काय नाव?
आपलं नाव विजय नरवाडे.
नाव नरवाडे पाटील. तर काय वाटते तुम्हाला की सध्याच्या स्थितीमध्ये आता निवडणूक केवळ एक सहा सात दिवसावर मतदान करायचं आहे आणि अ, लोकांमध्ये आता इथं पाहिलं की आपण बदलाची भावना बघितली की बदल झाला पाहिजे, तर आपलं काय मत आहे की मागच्या का बदल पाहिजे तुम्हाला?
आपल्याला बदल पाहिजे ती. या ब- आम्हाला कटाळून गेले यायला.
अच्छा,
मालाला भाव नाही, सोयाबीन तीन हजार घ्यायला, कापूस सहा हजार, काय परतळ आहे?
नाही, सरकारने विमा दिला ना, एक रुपयात विमा दिला सरकारनं.
काय दिले पाच हजार आणि दोन हजार काय व्हाले?
अच्छा
सात रुपये दहा रुपये किलो बाईला द्यायला कापूस येचायला.
अच्छा
काय केले सरकारी?
अच्छा, तर सरकार
या सरकारला आम्ही कटाळून गेले.
कटाळून गेल्या सरकारला या.
आपण पाहिलं की या ठिकाणी अ, सरकारला आम्ही कटाळलेलो आहोत या ठिकाणचा.
नाही यायला या पक्षातून त्या पक्षात यायच्या स्वार्थाकरता कुठे जात राहतात.
अच्छा, नाही नाही, चव्हाण साहेब म्हणतात की कालच्या सभेमध्ये आपण ऐकलं असेल भोकरमध्ये की चव्हाण साहेब म्हणाले की काँग्रेसच्या त्रासाला कंटाळून मी भाजपमध्ये गेलो आणि विकास करण्यासाठी.
काय सभेत म्हणतात हे सांगायला समजून मला काय की काँग्रेस कशाला कटाळे? यायनेच मुख्यमंत्री काँग्रेसची आणि याने कशाला कटाळे? यायच्याच हातात सगळं द्यायचं, मतदान द्यायचं याच्याच हातात होते, तिकट द्यायचं अशोकरावच्याच हातात होतं, काय लोकांच्या हातात होते काय?
चला पाहू, चला पाहूया आपण आणखी काही मंडळी आहेत या ठिकाणी. अं, दादा, अं, काय वाटतं तुम्हाला की आजची जी स्थिती आहे, अं, काँग्रेसचं सरकार लागते, कोण आहेत काँग्रेसचे उमेदवार इथं?
काँग्रेसचं सरकार लागते. लोकसभेवर अ, रवींद्र पाटील चव्हाण, विधानसभेवर पप्पू पाटील कोंडेकर.
विधानसभेवर अ, पप्पू पाटील कोंडेकर, तिरुपती कोंडेकर आणि अ, लोकसभेला रवींद्र चव्हाण आहेत. तर खान साहेब बोलिए, भोकर, अरे भोकर में क्या वोटिंग नहीं करते क्या आप?
नहीं नहीं, मैं भोकर का हूँ.
तर अ, आपण या ठिकाणी अ, दादांना विचारू, अ, काय नाव आपलं?
बालाजी शिंदे.
बालाजी शिंदे पाटील. तर अ, आपल्या बटाळा गावामध्ये अ, भोकर तालुक्याचं जे भाजप आहे या गावातून चालते. या गावचे जे अ, गणेशराव कापसे पाटील आहेत ते या गावचे आहेत आणि ते भाजप तालुका अध्यक्ष आहेत, परंतु या ठिकाणी भाजपला विरोध दिसतोय. काय वाटतं तुम्हाला, का विरोध आहे?
आम्हाला काँग्रेसच पाहिजे सर.
का का काँग्रेस पाहिजे?
काँग्रेस आम्ही भाजपला कटाळून गेल्या सर.
का कटाळले तुम्ही?
का कटाळ्या? आमच्या शेतीमालाला भाव नाही, तर काही आम्हाला हे फायदाच नाही.
नाही, मागच्या सरकारनं वीज बिल माफ केलं शेतकऱ्यांचं
का
याने आरक्षण बद्दल काही बोललेत का?
असं.
काच माफ केले तो ते काहीच माफ केले, उलट आमच्याच वाटा खाल्ले ते.
अच्छा, तर अ, वीज बिल माफ केलं अशी सरकारची वल्गना आहे आणि लाडक्या बहिणीचे पैसे प्रत्येक घरात पोहोचले.
हा नाही नाही नाही, काहीच माफ केले नाही काही. लाडक्या बहिणीचे पैसे द्यायले परी का म- दुसऱ्या मालाला भाव किती लावते?
भाव दोनशे चाळीस.
हा
अच्छा,
तेल दीडशे.
किती घ्यायला आज नव्वद रुपयाचं तेल दीडशेवर गेलं.
हा, तेल दीडशे.
ते सांगायला साठची बनील एकशे वीस ला गेली.
खोबरं दोनशे चाळीस. काय द्यायला ते?
काय दिले त्याने? आमचं आम्हालाच खाऊ घाला.
पाहिलं.
मी केलो मी केलो म्हणाले. काय केलं त्याने? काहीच केलं
या ठिकाणचा या ठिकाणचा शेतकरी अनपढ राहिला नाही, या ठिकाणचा मतदार अन- अन- अनपढ राहिला नाही. तर अ, आपण पाहू शकता या ठिकाणी तरुण आहेत, एज्युकेटेड असतील माझ्या मते. शिक्षण आपलं किती झालं दादा? काय नाव आपलं? डिग्री झाली आहे.
विनायक कापसे.
विनायक कापसे. तर अ, आपण अ, नोकरीचा शोध नाही केला का?
नोकरीचा शोध केला, काही उद्योगच आणला नाही आणि आपल्या जिल्ह्यामध्ये या साहेबांनी काहीच केलं नाही युवा वर्गासाठी.
साहेब तर म्हणतात की मी भरपूर भोकर विधानसभा मतदारसंघाचा विकास केलाय.
तुम्ही दाखवा. फक्त साहेब गुत्तेदाराचा आणि त्यांचा विकास झालेला आहे. इथल्या शेतकरी वर्गाचा आणि युवा वर्गाचा काहीच एक सुद्धा आज साहेबाच्या एवढ्या संस्था आहेत, एक सुद्धा आपल्या तालुक्यातला कर्मचारी तुम्ही दाखवा.
अच्छा, भोकर तालुक्यामध्ये किंवा भोकर विधानसभामध्ये साहेबांच्या
विधानसभेमधला कर्मचारी दाखवा तुम्ही.
एवढा मोठ्या कारखाना
साहेबांना लावले म्हणून कुठं कारखान्यात साहेबावर त्याच्यावर सात हजार रुपये कामाला आहे.
साहेबांचे कारखाने आहेत.
त्या माणसाला एका एका माणसाला दोघांचं काम आहे त्या कारखान्यावर.
तर आपण पाहिलं की या ठिकाणी अ, जनतेमध्ये रोष आहे की मी प्रत्येक गावात आम्ही शोधत असताना की जनतेमध्ये अ, भाजप सरकारविषयी रोष आहे. तर अ, या ठिकाणी आणखी एक तरुण आहेत. अ, काय मतदान आलं का आपल्याला? मतदान आलं नाही. तर या तुम्ही इकडे. अलीकडे या. तर अ, आपण अ, शेतकरी आहात. किती आहे शेती?
पाच एकर आहे.
किती झालं सोयाबीन?
शंभर क्विंटल. भाव नाही त्याला काय करता हो?
दहा क्विंटल सोयाबीन झालं. काय भाव लागला?
भाव तीन हजार.
तीन हजार भाव. खर्च किती आला त्याला?
खर्च आला दहा हजार.
बारा हजार.
बारा हजार रुपये खर्च आला आणि तीन हजार रुपये त्याचं उत्पन्न झालं. तर काय काय वाटतं तुम्हाला की या सरकारनं तुमच्यासाठी काय केलं पाहिजे?
आमच्यासाठी काहीच केलेलं नाही. रोजगारी वाढून गेलेली, अं, शेती शेतमालाला भाव नाही, खताचे भाव वाढले, त्यामध्ये ट्रॅक्टरनं पेरणी करावी लागत आहे.
सतराशेला अठराशेला पोतं झाले खताचं आणि आमचं सोयाबीन काही किती पोते नेलं तर त्याचे दोन एकही पोते येईना झाले.
त्यामुळं आम्हाला
काँग्रेस काँग्रेस काँग्रेसमुळे बदल होईल का इकडे? काँग्रेस जर आलं निवडून, तर काँग्रेसचं सरकार बनलं तर शेतकऱ्याला, या ठिकाणच्या तरुणाला, विद्यार्थ्यांना काही फायदा होईल का? काय वाटतं तुम्हाला?
त्याला फायदा काँग्रेस सरकारने होते.
होते.
कारण दोन हजाराच्या पहिलं जे काँग्रेसला महाविकास आघाडीच्या काळातच भाव भेटलेला होता, सहा हजार
आमच्या भोकर तालुक्यामध्ये अशोक चव्हाण एकही संस्था आणली नाही, काहीच आणली नाही. आमच्या इथं पोरं एकतरी नोकरी लागत होती म्हणायला खूप, मात्र एकही नाही. आमच्या किनाळकर साहेबांना तरी एवढं कॉलेज आणलेलं आहे. बापूसाहेबच्या काळामध्ये बापूसाहेबांनी एवढी शाळा आणलेली आहे. मात्र या अशोक चव्हाणांना काहीच आणलं नाही, याच्यामुळे आम्ही कटाळून गेलो.
पाहिलं तर आपण की या भोकर तालुक्यामध्ये शिक्षण संस्था बापूसाहेबाच्या काळात आल्या, गोरटेकरांची शाहू विद्यालय म्हणून, आणि बिंदू कॉलेज एक मोठी संस्था आहे या ठिकाणी, किनाळकरांची संस्था आहे सुद्धा. प्रकल्पाचं काम सुद्धा किन्हाळकर साहेबांनी केलं आणि अशोक चव्हाण साहेबांनी आमच्यासाठी काहीच केलं नाही, हा जनतेचा रोष आहे. अं, म्हणून या ठिकाणी आणखी एक बसले दादा. दादा काय वाटतं तुम्हाला? या इकडे.
काय नाव आपलं? तर अ, या ठिकाणी आपण मी आमच्या बटाळा गावामध्ये जनमतासाठी आलो की अ, आता लगेच चार पाच दिवसावर आप- निवडणूक आहेत, मतदान आहे, तर तुम्हाला काय वाटते मतदानाविषयी आणि सरकारविषयी?
सरकारविषयी धोरणं चांगली.
अच्छा, म्हणजे हा.
पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना.
अच्छा,
शेतीमालाला भाव नाही ते विषय.
किती शेती आहे तुम्हाला? अच्छा, किती मिळतात पैसे तुम्हाला नमो शेतकरी?
नमो शेतकरी आणि बारा.
तर पाहिलं की यांना नमो सरकार चांगलं आहे की सरकारचं धोरण चांगलं आहे, अं, असंही मत आहे, संमिश्र मत आहे.
हवाबद्दल ठीक आहे, सरकारची.
सरकारची, अरे तुम्ही उत्पन्न करता, कमवता, शेतामध्ये मेहनत करता, तर तुमच्या मालाला भाव मिळाला पाहिजे ना.
आणि पुन्हा इंदिरा आवास घरकुल आम्ही मोदी साहेबांची घरकुल आम्हाला.
कुठे आहे का तुम्हाला मिळालं का?
आमचं वावर
तुमचं बांधकाम चालू आहे, घरकुल मिळालेलं आहे की आपण पाहिलं की या ठिकाणी अं, एक पाटील आले आहेत, आपण यांच्याशी चर्चा करूया. राम राम. अं, पाटील, नाव सांगा आपलं.
माझं नाव बाबुराव पुंजाजी शिंदे.
बाबुराव पंजे शिंदे पाटील बटाळचे आहेत, तर शेतकरी पण आहेत ते. तर काय वाटतं तुम्हाला आता सध्याचं जे राजकारण चालू आहे या ठिकाणी, अं, विधानसभेच्या निवडणूक आहेत, लोकसभेच्याही निवडणुका आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की आपण काय केलं पाहिजे, बदल झाला पाहिजे, काय आहे ते चांगलं आहे, काय काय वाटतं तुम्हाला?
परिस्थिती चांगली वाटाली, पण माल कसं काय विकायला याच्याकडे लक्ष आहे का?
हा.
अगोदरच्या काळात तर कोणतेच काही कामं झाले नाही.
अच्छा, एखादं काम सांगा तुम्ही भोकर विधानसभेमध्ये या गेल्या चाळीस वर्षामध्ये.
नाही नाही, आमच्या गावापुरतं बोलायचं काय, दुसरं बाकीचं कशाला?
नाही नाही, रस्ते विकास म्हणजे अं, हे रस्ते झाले, नाल्या झाले म्हणजे हा विकास आहे, हा अधिकार आहे, आपल्या उत्पन्नातून रस्ते होत असतात त्या ठिकाणी. तर एखादा असं विधायक काम सांगा की या भोकर तालुक्यासाठी अं, आता एम I D C व्हायली, इथं रोजगार लागेल लोकांना, काय वाटतं तुम्हाला?
एम I D C जशाच तसंच आहे की आता होणार.
तुम्ही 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 इकडे तुम्ही बसून बोलू नका.
त्याचे भलाटे कुठं रोड करून चार कोटी रोड.
काय वाटते तुम्हाला अं, आजच्या सरकारविषयी तुम्हाला काय वाटते आणि उद्या येणाऱ्या नवीन सरकारविषयी काय वाटते, बदल आहे का तेच आहे चांगलं?
अहो, या सरकार कसा आहे, या सरकारमुळे काहीच फायदा नाही, शेतकऱ्याचा पाच पैशाचा फायदा नाही. लाडकी बहिणीला दीड हजार रुपये केले तर इकडे किराणा मालाला भाव वाढले, त्याचा काय फायदा आहे सरकारचा? शेतकऱ्याला बा कोणता विमा नाही, कोणता नुकसान भरपाई नाही, इकडले पैसे कमी करून तिकडे टाकाले. आणि अजून म्हणाले काँग्रेसच्या सभेमध्ये जर समजा हे पैसे दिलेल्या बाया जर बसल्या त्याचे फोटो काढून आमच्याकडे आणा, आम्ही त्याचा बंदोबस्त करतो म्हणाले. मग याच्या पहिला मतदार करून काय फायदा आहे?
आपण पाहिलं की आम्ही लाडक्या बहिणींना पैसे दिले, पण एखादी महिला कुठल्या दुसऱ्या पक्षाच्या दिसली तर तिचा फोटो काढा आम्ही तिचे पैसे वापस घेऊ.
सभेला जर गेली आणि पैसे वापस घेऊ आणि त्याच्यावर काय करायचं करू म्हणा.
ही गोष्ट महाराष्ट्रभर पसरलेली आहे.
मग आता असं जर प्रत्येक याला जर म्हणणार तर याच्या पाठीमागं कोण राहील?
मग याच्यापेक्षा काँग्रेस किती चांगला आहे.
तर आपण पाहिलं की या ठिकाणी
आमच्या गावचंच सगळं मतदान महाविकास आघाडीला जाणार आहे, पूर्ण गाव मिळून
मोजकच जाईल बघा, बोटावर मोजा इतकंच आपल्या इथे.
बटाळा गावामध्ये शंभरातले पंच्याण्णव माणसं म्हणतात की आमचं मत महाविकास आघाडीला बदल करायचा आहे, काँग्रेसला मतदान आहे.
दोन आकड्यातच जाऊ मतदान महाविकास.
तर हे आहे बटाळा भोकर तालुक्यातील प्रमुख गाव आहे आणि या ठिकाणचे
आता भोकरला M I D C M I D M I D सीचं काय झालं, किती वर्षापासून झालं, जशाला तशीच एम I D C आहे की नाही, तुम्हाला माहीत आहे की नाही?
आरक्षणाविषयी बोला जरा. हो
तर आपण पाहिलं की एम I D सीचा रोष आहे, या ठिकाणी तरुणांचा रोष आहे.
चंद्रे, मराठा आरक्षणाविषयी बोला थोडं जरा, विचारा थोडं.
तर शेवटचा माझा प्रश्न आहे तुमच्यासाठी की मराठा आरक्षणाचा काय परिणाम होणार आहे, की मराठा आरक्षणाच्या बद्दल तुमचं काय मत आहे?
मराठा आरक्षणाचा याच्यावर तर भरपूर परिणाम होते हो. जसं जरांगे म्हणतील तसंच मराठा समाज करेल.
आता जरांगे पाटलाचा अजून तर काही आदेश आलेला नाही सध्या.
जर येईल ना, टाइम आहे की त्याला, त्याचा जे आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे चालणार.
आपण पाहिलं की जरांगे पाटलाचा आदेश असेल ते. दादा काय नाव तुमचं? आडनाव कवडेकर. तर या ठिकाणी आता निवडणूक आहेत विधानसभेच्या, अवघ्या दोन चार दिवसावर आपल्याला मतदान करायचं आहे. तर आपल्याला काय वाटतं की या ठिकाणी आहे ते सरकार चांगलं आहे, आहे ते आमदार चांगले आहेत, की काय बदल करायचा, काय वाटतं मला?
बदल करायचा.
काय बदल करायचा आहे?
आमदार, सरकार, सरकारही बदलायचं.
आमदारही बदलायचं, सरकारही बदलायचं. तर का बदलायचं आहे, का बदलायचं आहे?
किती दिवस यायचं चालू देव,
अच्छा, तर आपण नवीन बघायचं.
नवीन बघायचं आता.
आपलं मत कोणाला राहील, कोणाला राहील मतदान?
हा पंजा.
पंजाला राहील. तर आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की या ठिकाणचा प्रत्येक व्यक्ती म्हणते की रोष आहे या ठिकाणी.
कसं बीजेपीला कोण्या तत्वावर मतदान करावं?
दादा एक ऑटोवाले दादा आहे. सर काय पाटील, काय नाव आपलं?
प्रकाश लक्ष्मण नरवाडे,
मग काय झालं शिक्षण वगैरे?
शिक्षणाची बारावी,
बारावी झालं. शेती किती आहे?
शेती आहे आठ एकर.
आठ एकर शेती आहे. काय करता सध्या तुम्ही?
सध्या शेतीच.
शेती करता. तर काय वाटते की तुम्हाला आता जे सरकार आहे या सरकारनं भरपूर केलं आहे असं वल्गना आहे आता की लाडक्या बहिणीचे पैसे दिले, शेतकऱ्यांना विमा दिला, घरकुलं दिले, हां अशा कितीतरी योजना आम्ही लोकांसाठी केल्या, वीज बिल माफ केलेलं आहे. हां, तर आपलं काय मत आहे की सरकारविषयी काय मत आहे आपलं?
भरपूर काय दिले घरकुल तर आमच्या इथं तर आलेच नाहीत घरकुल.
काही जे बीज बीज माफ केलं सांगायला मोठे मोठे असले आमच्या एवढं खाऊन टाकलं.
त्याचं आहे झोपडमुक्तीचं अभियान, पण नाही ना आमच्या इथं तसं झालं नाही ना.
आमचं जीएसटी घेऊन अठरा हजार रुपये
घरकुल तर अजून काय आलं नाही. आणि
कोणता की
जीएसटी घ्याले,
भाव तर माहीतच आहे तुम्हाला, सोयाबीनचे,
सांगायला.
शंभराला अठरा.
कापसाचे, सोयाबीनचे, लाडक्या बहिणीचे काही तेलाचे, खोबऱ्या तेलाचे भाव खूपच हे आहे.
मग काय आपल्याला बदल करायचा आहे? तेलाचे भाव वाढवले,
त्याच्यामुळे नाराज आहे सरकारवर आम्ही.
अच्छा, म्हणजे याचा अर्थ सरकार बदलायचं आहे.
सरकार बदलायचं.
तर आपण पाहिलं की या ठिकाणी जी एस टी वाढली, अठरा टक्के जी एस टी लावली, खतावर जी एस टी लावली, शिक्षणावर जी एस टी लावली, पुस्तकावर जी एस टी लावली.
जीएसटी वाढली म्हणून खताचे भाव वाढले.
या प्रत्येक गोष्टीमुळं या ठिकाणचा जो मतदार आहे, या ठिकाणचा नागरिक आहे, या ठिकाणची जनता आहे वैतागलेली आहे असं दिसून येत आहे. कॅमेरामन सुर्लेकरसह मी राजेश चंद्री, शोध न्यूज मराठीसाठी भोकर.